नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ते मी जे याला झिब्रॅलिक ॲसिड मारलं होतं मित्रांनो, हा प्लॉट जे ग्रोथ करतच नव्हता. तर मित्रांनो, बघू शकता कशा पद्धतीने याची हाईट झालेली आणि कसा स्टंप टाकलेला आहे त्याच्यावर, हे बघू शकता. आणि कोमाची खालून जाडी पण बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने. तर मित्रांनो, हे झिब्रॅलिक ॲसिडपासून मला असा फायदा झालेला आहे. तर अद्रक जे आहे मित्रांनो, तर चांगल्या प्रमाणे ग्रोथ पण झालेली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, आता हे नवीन कोमं पण आलेले आहे. मित्रांनो, हे नवीन कोंब जे चांगल्या प्रमाणे फुटवायचं काम करत आहे मित्रांनो. म्हणजे जशी वर अद्रक लांब लांबली की खाली पण कोंब फुटायला सुरुवात होते. आणि मित्रांनो, खाली जे आपला कंदाची हे बघू शकता, कंदाला लगेच कोंब फुटायला लागलेले दुसरे. तर मित्रांनो, झिब्रॅलिक ॲसिडमुळे असे फायदे होतात. आणि मित्रांनो, तुमचा प्लॉट जर ग्रोथ करीत नसेल, वाढ करीत नसेल, तर तुम्ही झिब्रॅलिक ॲसिड नक्की वापरू शकता. तर मित्रांनो, बघू शकतात कशा पद्धतीने हे कोंब निघतं इकडे. तर मित्रांनो, हे मी झिब्रॅलिक ॲसिड जे पहिल्यांदा माझ्या शेतात वापरत आहे, तर मला असा अनुभव भेटला त्याच्यापासून, म्हणजे कमी प्रमाणात वापरा मित्रांनो. हे मी वीस लिटर पंपासाठी सत्तर एम एल वापरलं मित्रांनो झिब्रॅलिक ॲसिड, तर त्याचा मला चांगला रिझल्ट भेटला. तर इतर लोक म्हणतात तुम्ही झिब्रॅलिक ॲसिड हे जे शंभर, एकशे वीस किंवा दीडशे वापरा. तर मित्रांनो, हे जास्त प्रमाणात वापरल्यामुळे जे आपल्या शेतावर याचा याच्यापासून जे मित्रांनो करपा यायला सुरुवात होते. मित्रांनो, हे पानं जे पानं एकदम कवळे होऊन जातात आणि करपा यायला सुरुवात होते मित्रांनो त्या याच्यापासून. तर योग्य प्रमाण घ्या मित्रांनो वापरत त्यावेळेस आणि योग्यच रिझल्ट मिळेल. जय जवान जय किसान.